मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की मुंडा मोजून आपल्याला अस्तरच्या बाहीचं कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे. खूप सोपी पद्धत तुम्हाला इथे सांगितलेली आहे कालच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये साधी बाही आपल्याला कशा पद्धतीने कट करायची आहे आणि फुगा बाही जर तुम्हाला कट करायची असेल ती सुद्धा कशा पद्धतीने आपल्याला कट करायची आहे संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वात आधी आपण साधी बाही आपल्याला कशा पद्धतीने कट करायची आहे ते बघणार आहोत. हा मी पेपर घेतलेला आहे, अशी घडी करून घेते. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची आहे. ही पूर्ण आपली बंद बाजू आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने पेपर कटिंग करून ठेवायचं आहे. आता इथे आपल्याला पाठीच्या भागाचं कटिंग केलेलं घ्यायचं आहे. बघू शकता काल सुद्धा मी ते तुम्हाला समजून सांगितलं, अर्धा इंच आपल्याला शोल्डर कमी करावं लागतं, कारण की एवढंच फक्त तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. शोल्डर जोडल्याच्या नंतर आपण बाही जोडतो ते फक्त तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला अर्धा इंच हे कमी घ्यावं लागतं. मग तिथे काय करायचं आहे, असा टेप ठेवायचा आहे आणि बाही कशा पद्धतीने जोडतो त्या पद्धतीने आपल्याला गोल राऊंड हा इथपर्यंत हा मोजून घ्यायचा असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. बघू शकते ते परत एकदा दाखवते, कारण की बऱ्याच मैत्रिणी नवीन जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी परत एकदा दाखवते. इथे बघू शकता माझं नवीनचं भरते, तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे. फक्त लक्षात एवढं ठेवायचं आहे, अर्धा इंच कमी करायचं आहे. नंतर तुम्ही इथून खालून टेप ठेवून हे पूर्ण अंतर आपलं किती भरते गोल राऊंडमध्ये तो गोल राऊंड तुम्ही मोजून घ्यायचा आहे. बघू शकता इथे माझं 9 भरलेलं आहे, इथे मी 9 लिहून ठेवते. त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे. आता इथे तुम्ही परफेक्ट असणारा मापाचा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि बाही आपली कुठे तयार आहे ते सर्वात आधी मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा कुठे तयार आहे ते सर्वात आधी मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे शोल्डर आहे, इथे आपली बाही पूर्ण तयार आहे, उंची बाहीची, असं लक्षात घ्यायचं आहे. इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. खडूचा वापर केला तरी सुद्धा चालेल. आता इथे असा टेप ठेवायचा आहे, बघू शकता, आणि आपली बाही किती तयार आहे ते सर्वात आधी तुम्ही चेक करून घ्या. 6 माझी इथे तयार आहे, तर इथे मी काय करणार आहे, 6 वरती मार्किंग इथे लिहून ठेवते, 6 वरती. ही झाली आपली उंची, ही झाली आपली घडी मोजून घेतली ती घडी झाली, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला परत एकदा समजून सांगते. आता माझी तयार किती भरलेली आहे इथून मोजायचं आहे ते लक्षात घ्या. नवीन असताल त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हे पहा असं मोजायचं आहे आपली तुमची तिथे किती सुद्धा तयार असू देत, असं तुम्ही सर्वात आधी आपली किती तयार आहे उंची ते लिहून घ्यायचं, सर्वात आधी ते करत जा. मग आता इथे बघू शकता अस्तरची बाही असली तर आपण तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं 1 इंच घ्यावं लागतं, इथे अर्धा इंच लागतं, मग शिलाईमध्ये इथे अर्धा इंच लागतं, ते सुद्धा मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये शिकवलं. आता साधी बाही असेल तर आपल्याला इथे 1.5 इंच जास्त घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. 1.5 इंच आपल्याला इथे जास्त घ्यायचं आहे. का जास्त घ्यायचं आहे, कारण की इथे आपल्याला अर्धा इंच लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे. पुढच्या बाजूला आपल्याला पट्टी आतमध्ये दुमडून घ्यावी लागते, त्यासाठी आपल्याला हे अशा पद्धतीने आपण पट्टी दुमडून घेतो. बघू शकता इथे अशी 1 इंचाची. नंतर आपण पूर्ण बाहीला हातशिलाई करत असतो, त्यासाठी आपल्याला कंपल्सरी तिथे 1 इंच घ्यावं लागतं, ते तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला उंची, बाहीची उंची अधिक आपल्याला इथे 1.5 इंच जास्त घ्यावं लागणार आहे. उंची अधिक आपल्याला इथे 1.5 इंच जास्त घ्यावं लागणार आहे, ते तुम्ही इथे लक्षात घ्यायचं आहे.
आता इथे दंडघेर बाही उलटी करून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने पकडायचं एकदम व्यवस्थित, तेव्हा तुमचं कटिंगसुद्धा एकदम असं परफेक्ट निघून जाणार आहे. आता शिलाईची पहिली टीप असं मार्किंग करून घ्या. आता इथे काय करायचं, सावकाश व्यवस्थित करायचं आहे. तुम्हाला हे एकदाच पेपर कटिंग करून ठेवायचं आहे तुमच्या मापाचं. आता असं पकडायचं आहे इथे बरोबर टेप आणि इथे किती तयार आहे ते बघायचं आहे. तुमचं तिथे किती सुद्धा असू द्यात, 5.5 असू द्यात, 5.75 असू द्यात, 6 असू द्यात, 6.25 असू द्यात, काही प्रॉब्लेम येत नाही. आता इथे माझं 6 तयार आहे. इथे माझं किती तयार आहे 6. त्यामध्ये आता फिटिंगच्या बाजूला आपल्याला 2 इंच जास्त घ्यावं लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे. इकडच्या बाजूला आपण बॉक्स फिटिंगसुद्धा करतो, जर टाईट किंवा फिट्ट झाला म्हणलं तरी चालेल, मग ते आपल्याला 1-2 टिपा उसवावे लागतात. त्यासाठी कंपल्सरी लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन जास्त ठेवायचं आहे. एवढं फक्त तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. हे एवढं तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता इथे ह्याच्यावरती आपण मार्किंग करून घेऊया. बघू शकता इथे हा पेपर घेतलेला आहे, ही आपली पूर्ण बंद बाजू आहे. सर्वात आधी आपली घडी किती भरली, 9 भरलेली आहे. तुमची तिथे किती सुद्धा भरू द्यात, कशा पद्धतीने मोजायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. आता सर्वात आधी घडीचं मार्किंग करून घ्या. तुमची जेवढी भरलेली आहे तिथं, आता माझी इथे 9 भरली, मग मी 9 वरतीच मार्किंग करून घेणार. तुमची तिथे किती सुद्धा भरू द्यात ते लक्षात घ्यायचं आहे. वरच्या बाजूला एक 9 वरती मार्किंग करून घ्यायचं, हे विसरू नका फक्त. आता इथे एक लाईन ओढून घ्यायची, हे पहा अशा पद्धतीने. सर्वात आधी जेवढी घडी आहे तेवढी बंद बाजूपासून इकडच्या बाजूला, ही आपली ओपन बाजू आहे ते लक्षात घ्यायचं आहे. घडी टाकताना नेहमी बंद बाजूपासून इकडच्या बाजूला टाकायची आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे असं आत्ता दाखवलं त्या पद्धतीने तुम्ही वहीवरती लिहून ठेवा. हे तुम्हाला फुगाबाहीला सुद्धा उपयोगी पडणार आहे. आणि साधी बाही, अस्तरची बाही तुम्हाला काल सुद्धा शिकवलेलं आहे. अस्तरच्या बाहीसाठी अशाच पद्धतीने आपल्याला लिहून ठेवावं लागतं. साधी बाहीमध्ये आपल्याला किती जास्त घ्यायचं आहे, अस्तरच्या बाहीमध्ये आपल्याला 1 इंच जास्त घ्यावं लागतं, ते सुद्धा तुम्ही इथे अस्तरची बाही असं लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला समजायला हे पटकन सोपं पडेल. नवीन असतात त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हे झालं आपलं घडीचं मार्किंग. आता ही आपली बंद बाजू इकडच्या बाजून इकडच्या बाजूला घडीचं मार्किंग नेहमी लक्षात ठेवत जा. आता ते झालं. आता उंची किती आहे आपली, उंची घ्यायची आहे इकडून. आता ही बंद बाजू आहे, उंचीचं मार्किंग करायचं आहे आपली. सर्वात आधी नाही लक्षात आलं तर सोपी पद्धत सांगते. आपल्याला किती घ्यायचं आहे उंची, तयार उंची टाका, मग आपल्याला 6 इंच घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. तुमची तिथे किती सुद्धा असू द्यात, असं मार्किंग लगेच तुम्ही करून घ्यायचं आहे. आता मग आपल्याला साधी बाही आपल्याला कट करायची आहे, त्यामध्ये आपल्याला किती घ्यायचं आहे, 1.5 इंच जास्त घ्यायचं आहे. मग वरच्या बाजूला तुम्ही लगेच 1.5 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने सर्वात आधी जी तयार आहे ती, नंतर आपल्याला 1.5 इंचाचं वरच्या बाजूला मार्किंग करून घ्यायचं आहे. डायरेक्टली तुम्हाला ठेवायला जमत असेल तर डायरेक्टसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने मार्किंग करू शकता. दोन्ही पद्धतीमध्ये सुद्धा खूप सोपं आहे. आता इथे आपलं किती भरलेलं आहे चेक करायचं आहे तुम्ही तुमच्या मापाचं, आपलं 7.5 भरलेलं आहे. आता इथे पुढे सुद्धा 7.5 वरती मार्किंग करून घ्यायचं, इथे पुढे सुद्धा आपल्याला 7.5 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक लाईन ओढून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, इथे एक अशी लाईन ओढून घ्यायची.
आपण इथे किती घेतलं, 7.5. आता इथे मी 7.5 लिहून ठेवते. हे अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे. हे नाही एवढं नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता खालच्या बाजूला आपल्या दंडघेरचं मार्किंग करून घ्यायचं. आता इथे हा दंडघेर आहे आपला 6 भरला, त्यामध्ये आपल्याला 2 इंच जास्त घ्यायचा आहे. तुमचा तिथे किती सुद्धा भरू द्यात, 6.25 भरू द्यात, 5.5 भरू द्यात, 5.75 भरू द्यात. सर्वात आधी आहे ते मार्किंग सोपी पद्धत सांगते. डायरेक्टली टाकायला जमत असेल तर डायरेक्टसुद्धा मार्किंग करू शकता. सर्वात आधी जे तयार आहे ते मार्किंग करून घ्यायचं आहे. मग हे 2 इंच पुढच्या बाजूला लगेच जास्तीचं घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने, हे 2 इंच हे अशा पद्धतीने डायरेक्टली टाकायला जमत असेल तर डायरेक्टसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने मार्किंग करू शकता. दोन्ही पद्धतीमध्ये सुद्धा हे तुम्हाला समजून सांगितलं. आता वरून येणारा माप कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे, संपूर्ण माहितीसुद्धा दिलेली आहे. आता इथे तुम्ही चेक करायचं आहे आपलं बाहीची उंची किती आहे आणि वरून येणारं माप आपल्याला इथे किती टाकायचं आहे. आता ही माझी बाहीची उंची 6, शिलाई करून माझी ही 6 तयार होणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आपण 1.5 इंच जास्त घेतलं, आपल्याला ते लागणार आहे. आता इथे वरून येणारं माप मला इथे 2.5 इंच टाकणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता इथे मग मी 2.5 टाकणार आहे. काल मी सुद्धा वहीमध्ये तुम्हाला लिहून ठेवायला हे सांगितलेलं होतं आणि खूप सोपी पद्धत सांगितली, त्यांनी त्या पद्धतीने बघायचं आहे आणि तेच माप तुम्ही इथे टाकायचं आहे. वरून येणार आपलं किती आहे उंचीनुसार ते असतं, त्या पद्धतीने तुम्ही हे टाकायचं आहे. आता इथे मी वरून 2.5 इंच टाकलं, इथे मी 2.5 लिहून ठेवते. आता इथून आतल्या बाजूला आपल्याला 2 इंच मार्किंग करायचं आहे. ते का असतं, मुंडा पुढे मागे होऊ नये म्हणून ब्लाऊजसुद्धा एकदम असा व्यवस्थित बसतो, त्यासाठी तिथे आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे, 2 इंच घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. इथे मी 2 इंचावरती मार्किंग करून घेते, हे प्रत्येक साईजसाठी असतं, ते लक्षात घ्यायचं आहे. मग अशी तुम्ही लाईन ओढून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत सांगितली. आता इथे हे पहा पट्टीचा वापर करा, अशी लाईन ओढून घ्यायची आहे. हे 2 लिहून ठेवते इथे समजण्यासाठी. आता इथे लक्ष द्यायचं आहे, ही आपली पूर्ण बंद बाजू आहे आणि ही आपली ओपन बाजू आहे. आता इथून बंद बाजूपासून आतल्या बाजूला आपल्याला कंपल्सरी 1 इंचावरती मार्किंग करून घ्यावं लागतं, सर्व साईजसाठी आहे. बघू शकता इथे 1 इंचावरती, 1 इंचावरती मार्किंग करून घ्यावं लागतं. आता इथे आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा खूप सोपी पद्धत तुम्हाला सांगितली. आता इथून इथपर्यंत आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे, एकदम हलक्या हाताने द्यायचा आहे. सुरुवातीला ह्या पद्धतीने बघू शकता, अशा पद्धत थोडंसं उंच, नंतर खाली येत येत अशा पद्धतीने द्या, डायरेक्टली लाईन मारून घेऊ नका. हे पहा अशा पद्धतीने इथपर्यंतच घ्यायचं आहे. हे झालं सोपं. उंच असतो ना तो पाठीच्या बाजूचा असतो, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इथे ही खालची बाजू म्हणजे ही पुढची बाजू झाली, हे पहा अशा पद्धतीने देऊ शकता. खूप सोपी पद्धत आहे, नक्की तुम्हाला हे जमणार आहे. मग वरती आपल्याला कमी कमी करत हे 1 इंचाचं मार्किंग आहे ना तिथपर्यंत, हे पहा अशा पद्धतीने नक्की तुम्हाला हे जमणार आहे. अशाच पद्धतीने द्या, खूप सोपी पद्धत तुम्हाला इथे सांगितली. आता इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे, पहा अशा पद्धतीने बघू शकता ह्याच्यावरतीच मग तुम्ही मार्किंग करू शकता, बघू शकता अशा पद्धतीने. आणि आकारसुद्धा व्यवस्थित येतो अशा पद्धतीने दिला तर.
हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने मग तुम्ही ह्याच्यावरती मार्किंग करू शकता. आला आपला इथे परफेक्ट बाहीचा आकार. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा द्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, ही खोलगट बाजू खालची बाजू असते ना, त्या बाजूला असं मार्किंग करून ठेवत जा. हे मार्किंग का करायचं असतं, बऱ्याच वेळा काय होतं, मागची बाजू पुढच्या बाजूला जॉईन होते आणि पुढची बाजू मागच्या बाजूला जॉईन होते. त्यासाठी नेहमी लक्षात ठेवायचं आहे, पुढच्या बाजूला असं मार्किंग करून ठेवत जा. जरी ब्लाऊज पीसावरती डायरेक्टली तुम्ही बाही जरी कट केली तरी अशाच पद्धतीने पुढच्या बाजूला ही खोलगट बाजू पुढची बाजू त्याच बाजूला फक्त असं मार्किंग करून ठेवायचं आहे. ते तुम्ही हे परफेक्ट लक्षात घ्यायचं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे दोन्ही सुद्धा पकडून अशा पद्धतीने हे कटिंग करायचं आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि इकडची सुद्धा बाजू वरची बाजू सुरुवातीला ही पाठीची बाजू वरची बाजू असते, ती पाठीची बाजू असते. हे अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि मध्यावरती नेहमी असं मार्किंग करून ठेवत जा, तुम्हाला सोपं पडेल. आता एक बाजू मी बाजूला करून घेते हे अशा पद्धतीने. जरी मध्यावरती मार्किंग केलं तरी ब्लाऊज पीसावरती पटकन तुम्हाला हे मार्किंग करायला सोपं जाईल. आता इथे हे व्यवस्थित आपल्याला इथून ह्या 2 इंचाच्या पुढे बघू शकता असं कट करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने बघू शकता इथे हे मार्किंगपर्यंत 1 इंचाच्या मार्किंगपर्यंत आपल्याला हे कट करायचं आहे. इथे आपला परफेक्ट बाहीचा आकार झालेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे, तुम्हाला सुद्धा नक्की जमणार आहे. सुरुवातीला एकदम असं हलक्या हाताने द्यायचं आहे मार्किंग करत, नंतर लाईन ओढून घेतली तरी सुद्धा चालेल, तुम्हाला नक्की हे जमणार आहे. फक्त तुम्ही काय करायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे आणि हे मार्किंग करायला फक्त विसरू नका. आता इथे आपण फुगा बाही आपल्याला कशा पद्धतीने कट करायची आहे, खूप सोपी पद्धत तुम्हाला इथे मी सांगणार आहे. बघू शकता हा मी पेपर घेतलेला आहे, ही पूर्ण माझी बंद बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने पेपर कटिंग करून ठेवा, म्हणजे तुम्हाला हे सोपं पडणार आहे ब्लाऊज पीसावरती ठेवून मार्किंग करायला. आणि पेपरची घडी घेताना थोडीशी मोठी घ्यायची आहे, कारण की फुगाबाहीसाठी आपल्याला मार्किंगसुद्धा थोडंसं मोठं करावं लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला फुगाबाही कट करताना हेच मार्किंग लागतं, अर्धा इंच कमी करून हेच मार्किंग आपल्याला इथे सुद्धा करायचं आहे मुंडा मोजून. आता हे मी तुम्हाला आता दाखवलं, माझं किती भरलेलं आहे 9, तुमचे किती सुद्धा तिथे भरू द्यात. तुम्ही काय करायचं आहे असं लगेच लिहून घ्यायचं आहे, 9 भरलेलं आहे फुगाबाहीसाठी, ते लक्षात घ्यायचं आहे. आपल्याला आहे हीच घडी टाकावी लागते, ते लक्षात घ्या. घडी आपल्याला आहे हीच टाकावी लागते, फक्त पुढच्या बाजूला थोडंसं आपल्याला, कारण की आपण चुन्या टाकतो त्यासाठी थोडंसं आपल्याला वाढवून घ्यावं लागतं. आता हे आपण घडीचं मार्किंग करून घेतलं. आता बाहीची उंचीचं मोजून घ्यायचं आहे. हे पहा आपली 6 भरलेली आहे उंची, ते लक्षात घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे. अस्तरची बाही असेल तर 1 इंच आणि जर साधी शिलाई करायची असेल तर 1.5 इंच, ते पण तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. अस्तरची असेल तर तुम्ही इथे 1 इंच घ्यायचं आहे आणि साधी शिलाई करायची असेल तर तुम्ही इथे 1.5 इंच घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. आता मी इथे तुम्हाला अस्तरची बाही दाखवते, शक्यतो जास्त करून अस्तरचीच आपण शिलाई करत असतो, त्यामध्ये तुम्हाला इथे मी दाखवते. आता इथे बघू शकता आपली बाहीची उंची 6 तयार आहे, इथे मी लिहून ठेवलेलं आहे 6. त्यामध्ये आपल्याला 6 मध्ये आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला इथे 7 इंच घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे.
आता इथे सर्वात आधी उंची आपली किती टाकायची आहे, तुमची तिथे किती सुद्धा असू द्या, अशा पद्धतीने मोजून घ्या तयार आणि त्यामध्ये 1 इंच. आता इथे मी डायरेक्टली 7 वरती मार्किंग करून घेते, कारण की इथे माझी 7 भरलेली आहे, लक्षात घ्या 7 वरती, किंवा डायरेक्ट तुम्ही असं करू शकता, सोपं आहे. नाही लक्षात आलं तर नवीनच्या पटकन हे लक्षात नाही येत, मग तुम्ही जेवढी तयार आहे तेवढी तुम्हाला मगाशी सांगितलं त्या पद्धतीने, मग नंतर तुम्ही किती वाढवून घ्यायचं आहे तेवढं वरच्या बाजूला मार्किंग करू शकता. आता इथे मी डायरेक्ट 7 भरलेला उंची घ्यायची आहे ते 7च टाकते. आता इथे बघू शकता 7 वरती मार्किंग करून घेते, कडेपर्यंत घ्यायचं आहे कारण की पेपर थोडासा आपल्याला जास्त लागतो, तुम्हाला सुद्धा माहीत झालेलं आहे, कारण की जर तुम्हाला फुगाबाही तयार करायची असेल तर कपडा जरा थोडासा जास्त लागतो आणि असं पेपर कटिंग तुम्ही सुद्धा करून ठेवायचं आहे. जरी इकडच्या बाजूला तुम्हाला जॉईंट द्यावा लागला, आणखीन आपल्याला चुन्या टाकायच्या आहेत, जॉईंट जरी द्यावा लागला तरी तुमच्या हे लक्षात येईल, तेवढं फक्त इथे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे आपली पूर्ण बंद बाजू आहे, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत सांगणार आहे, दोन पद्धतीमध्ये तुम्हाला इथे मी फुगाबाही शिकवणार आहे. आता इथे लक्ष द्यायचं आहे, ही पूर्ण आपली बंद बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती चुन्या टाकायच्या आहेत त्यावरती अवलंबून असतं, तुम्हाला कमी टाकायच्या आहेत का जास्त टाकायच्या आहेत त्यावरती सुद्धा अवलंबून असतं. मग 3 इंच घेऊ शकता किंवा 3.5 इंच घेतलं तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही इथे 3 घेऊ शकता किंवा 3.5 घेतलं तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. कापडावरती सुद्धा अवलंबून असतं, तुमच्या आवडीनुसार सुद्धा ते असतं. आता इथे मी 3.5 घेते किंवा 3 घेतलं तरी सुद्धा चालेल. आता इथे मी 3.5 वरती मार्किंग करून घेते. हे पहा खालीपर्यंत मार्किंग करून घ्यायचं आहे. ही सोपी पद्धत आहे एकदम, नवीनला सुद्धा हे सहज जमणारी पद्धत आहे ही, त्यासाठी मी ही पद्धत तुम्हाला सर्वात आधी दाखवते. मग काय करायचं आहे, तुम्ही एक लाईन ओढून घ्यायची. आता इथे मी किती घेतलेलं आहे, 3.5 इथे लिहून ठेवते म्हणजे तुम्हाला समजायला हे आणखीन सोपं जाईल. आता हे नक्की लक्षात आलं एवढं. आता इकडच्या बाजूला घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता आपली घडी किती आहे 9 इंच, तुमची तिथे किती सुद्धा असू देत, आपण मुंडा मोजून कशा पद्धतीने घडी काढायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याच पद्धतीने ही घडी आता किती आहे, सर्वात आधी हे मार्किंग करून घेणं महत्त्वाचं आहे. 3.5 घ्यायचं आहे की तुम्हाला 3 घ्यायचं आहे ते महत्त्वाचं आहे. आता इथे लक्ष द्यायचं आहे, पहा घडी किती आहे आपली 9 इंच. मग इथून काय करायचं आहे, 3.5च्या पुढे 9 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे, तिथे पुढे एक लाईन ओढून घ्यायची अशा पद्धतीने बघू शकता इथे. किंवा तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये जर अस्तरच्या बाहीचं जर केलेलं कटिंग असेल ते सुद्धा इथे वापरू शकता. बघू शकता असं घडीचं मार्किंग तुम्ही आपल्याला किती घ्यायचं आहे असं मार्किंग करू सुद्धा शकता. खूप सोपी पद्धत आहे, नक्की तुम्हाला हे जमणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं अस्तरच्या बाहीचं कटिंग इथे वापरलं तरी चालेल, कारण की आपण अस्तरचीच बाही कटिंग करत आहोत. आता इथे 1 इंच घ्यायचं आहे, आतमध्ये लक्ष देऊन बघायचं आहे, 1 इंच 1 लिहून ठेवते. आता वरून येणारं माप तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सुद्धा सांगितलेलं आहे. इथे माझी तयार होणारी किती आहे उंची 6, मग वरून येणारं माप इथे मी 2.5 वरती मार्किंग करून घेते, 2.5 इंचावरती, किंवा इथे लिहून ठेवलं तरी सुद्धा चालेल. आता आतमध्ये आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे. हे पहा इथे एकदम व्यवस्थित आणि सोपी बाहीची पद्धत आहे, फुगा बाहीची, नवीनला सुद्धा सहज जमणारी पद्धत आहे. हे मार्किंग आपल्याला मग इथे 2 इंच आपण घेतलं तेच मार्किंग इथे तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. पहा इथून सुरुवात करा, हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाश थोडासा उंच घेत घेत खाली घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मग तुम्ही असं मार्किंग करू सुद्धा शकता. हे पहा अशा पद्धतीने हा झाला वरच्या बाजूचा म्हणजे पाठीच्या बाजूचा आकार झाला. आता इथे एकदम सावकाश आणि सविस्तर यायचं आहे वरच्या बाजूला सावकाश 1 इंचापर्यंत. हा झाला आपला पुढच्या बाजूचा आकार अशा पद्धतीने. बघू शकता इथे हे झालं व्यवस्थित. तुम्ही दंडघेरचं मार्किंग नंतर केलं तरी सुद्धा चालेल, ते लक्षात घ्यायचं आहे. किंवा इथे खालच्या बाजूला तुम्ही दंडघेर टाकू शकता, किती आहे तुमचा तो मार्किंग करून घ्यायचा आहे आणि 2 इंच अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. किंवा फिटिंगच्या वेळेस सुद्धा तुम्ही हे मार्किंग करू शकता. हे अशा पद्धतीने लाईन ओढून घेतली तरी सुद्धा चालेल. तुम्हाला किती भागामध्ये किती चुन्या टाकायच्या आहेत त्यावरती सुद्धा अवलंबून आहे. मग तुम्ही काय करायचं आहे, ही फिटिंगची लाईन झाली आपली, ते लक्षात घ्या, समजून सांगते जरा इथे. हे पहा, ही आपली फिटिंगची लाईन झाली, त्यामध्ये आपण काय चुन्या त्या भागामध्ये टाकत नाही कारण की ती आपली फिटिंगची लाईन असते. मग चुन्या कुठं टाकायच्या असतात त्यासाठी हा कपडा आपण इथे जास्त घेतलेला आहे, 3.5 इंच आपण जास्त घेतला. मग इकडे काय करायचं, तुम्ही 2 इंच तरी सोडून द्यायचा. 2 इंच सोडलं तरी चालतं किंवा 2.5 इंच सोडलं तरी चालतं. हे पहा इथे सुद्धा मी 2 इंच सोडून देते, ते लक्षात घ्यायचं आहे. मग तुम्ही असं मार्किंग करून ठेवा, इथे सुद्धा केलेलं आहे, इथे सुद्धा केलेलं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. मग एवढ्या भागामध्ये पूर्ण हे आपण चुन्या टाकू शकतो. तुम्हाला आवडीनुसार सुद्धा मोठ्या छोट्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता हे मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. ही बाहीची एकदम सोपी पद्धत आहे, नवीनला तर पटकन जमणारी आहे. आता हे मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. तुम्ही ना पेपरवरती अशी एक आकृती काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला समजायला पटकन सोपं पडणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे, हे पहा, हे पहा अशा पद्धतीने हे पेपर कटिंग आपल्याला करून ठेवायचं आहे. आणि इथे मध्य आहे, मार्किंग करून ठेवत जा. इथे सुद्धा मार्किंग करून ठेवायचं असेल तरी तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकता. आपण किती जास्त घेतलेलं आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने आता ही आपली पुढची बाजू झाली, असं मार्किंग करून ठेवायचं आहे, ते लक्षात घ्यायचं सर्वात आधी महत्त्वाचं आहे. आता एक बाजू मी बाजूला काढून घेते. बघू शकता एवढं आपलं हे कटिंग झालेलं आहे आणि भरपूर चुन्या होतात ह्याच्यामध्ये परफेक्ट आणि दिसायला सुद्धा छान होते. बघू शकता हे आपण इथे कटिंग करून घ्यायचं आहे. मार्किंग करायला विसरू नका, किंवा तुम्ही शिलाई करत करत आल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल, एवढं फक्त नक्की लक्षात ठेवा. इथे मार्किंग करून ठेवा, इथे मार्किंग करून ठेवा. बघू शकता वाटलं तर इथे कट मारून ठेवा, नाहीतर चुन्या टाकत टाकत आल्याच्या नंतर तुमच्या हे नक्की लक्षात येईल किती भागामध्ये आपल्याला चुन्या टाकायच्या आहेत ते लक्षात येईल तुमच्या. मग किती भाग आपल्याला ठेवायचा आहे, कुठपर्यंत आपल्याला जॉईन करायला बाही पुरते ते सुद्धा तुमच्या शिलाई करत करत सुद्धा तुमच्या नक्की लक्षात येईल. फक्त फिटिंगला 2 इंचाच्या त्यामध्ये भागामध्ये आपल्याला चुन्या टाकायच्या नसतात, ते आपली बरोबर फिटिंगची बाजू येते. हे पहा, वाटलं तर इथे एक मार्किंग करून ठेवा असं, म्हणजे समजायला सोपं पडेल. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करून ठेवा, लक्षात येईल म्हणजे तुमच्या. हे पहा अशा पद्धतीने खूप मोठी झालेली आहे. हे पहा बघू शकता इथे. मग तुम्हाला चुन्याला भरपूर जागा राहत आहे, इथून इथून राहत आहे ते बघू शकता, पण इथपर्यंत राहील म्हणजे किती भागामध्ये भरपूर चुन्या त्यामध्ये तुमच्या बसून जातील. तुम्ही जरी 3.5च्या ऐवजी 3 इंच घेतलं तरी चालेल, कपडा कमी असेल तर 2.75 इंच घेतलं तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये सुद्धा भरपूर अशा चुन्या पडतात आणि फुगाबाई सुद्धा व्यवस्थित होते. एक तुम्ही शिलाई करून बघायची आहे.
बघू शकता इथे अशा पद्धतीने फक्त असं पेपर कटिंग करून ठेवा, आकृती काढली तरी चालेल, म्हणजे पेपर कटिंगसुद्धा करायला तुम्हाला ते सोपं पडेल. इथे बघू शकता फुगाबाहीची एक पद्धत तुम्हाला इथे मी सांगितलेली आहे आणि दुसरी पद्धत खूप सोपी तुम्हाला इथे मी समजावून सांगते. आता इथे बघू शकता हा पेपर घेतलेला आहे मी, हे अशा पद्धतीने घडी करून घेते. दुसरं सुद्धा पेपर अशाच पद्धतीने थोडासा आपल्याला मोठा घ्यायचा आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता अशी घडी करून घेतलेली आहे आणि ही पूर्ण आपली बंद बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही ह्या फुगाबाहीचं जर पेपर कटिंग करून ठेवलेलं असेल तेच तुम्ही इथे सुद्धा वापरू शकता. आता इथे काय करायचं आहे, हे बघू शकता इथे आहे अशी ठेवायची आहे. बघू शकता इथे घडी कशी घातली मी, त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे. पेपर कटिंग करून ठेवा. बघू शकता अशा पद्धतीने आपण घडी घातलेली आहे. ही आपली पूर्ण बंद बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता ही फुगाबाही बघू शकता हे अशा पद्धतीने आपण ह्याचं पेपर कटिंग करून घेतलं. आता ही आहे अशीच ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत तुम्हाला इथे मी सांगणार आहे. आहे अशीच ठेवायची आहे आणि मार्किंग करून घ्या. बघू शकता इथे आहे असेच ठेवून मार्किंग करून घेऊ शकता. इथे बघू शकता इथे एक मार्किंग करायचं आहे. आपण हे किती घेतलं, 3.5 घेतलं. आता इथे आपण 1 इंच घेतलं, असं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे आपली घडीचं मार्किंग, हे पहा असं मार्किंग तुम्ही सुद्धा करायचं आहे. बघू शकता इथे एक लाईन ओढून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने आपलं हे घडीचं मार्किंग होईल. हे पहा अशा पद्धतीने एक लाईन ओढून घ्यायची. आता इथे सुद्धा हे पहा अशी पट्टी ठेवायची आहे. उंचीचं मार्किंग, असं उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. डायरेक्टली ही बाही ठेवली तरी चालेल. असं जर पेपर कटिंग तुम्ही करून घेतलं, उंची आपली किती आहे अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं इथे अशा पद्धतीने बघू शकता. आता ही मी बाजूला काढून घेते. इथे सुद्धा एक मार्किंग करून घेते आणि इथे सुद्धा एक मार्किंग करून घेतलं, मगाशी दाखवलं त्या पद्धतीने बघू शकता. हे असं मार्किंग मी करून घेतलं. आता हे मी बाजूला करून घेते. बघू शकता हे आपलं किती टाकलेलं आहे, आपण 3.5 इंच ठेवलं. हे पहा 3.5 इंच ठेवलेलं आहे. मग हे 3.5 इंच हे पहा अशा पद्धतीने सर्वात आधी हे घडीचं मार्किंगचं एक लाईन, ही पूर्ण लाईन अशी ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने करून घेतलं. हे आपण किती घेतलेलं आहे, 3.5. ह्याच्यावरती लिहिलेलंच आहे ते 3.5 आपण इथे घेतलं. हे पहा अशी लाईन ओढून घ्यायची आहे. आता हे आपण इथे 1 इंच घेतलेलं आहे. बघू शकता इथे दाखवल्या त्याच पद्धतीने 1 इंच इथे, लक्षात आलं. आता वरून येणारं माप हे आपण 2.5 इंच टाकलेलं आहे. तुमच्या उंचीनुसार तिथे टाका, बाहीची तयार होणारी उंची त्यानुसार इथे तुम्ही टाकायचा. इथे 2.5 इंचाचं मार्किंग करून घेतलं, ते लक्षात घ्यायचं. आतल्या बाजूला 2 इंच घ्यायचं आहे. इथे दाखवलं त्याच पद्धतीने इथे सुद्धा करायचं आहे. हे पहा 2 इंच लिहून ठेवते, इथे 2 इंच. आता इथे सर्वात सोपी पद्धत इथे मी सांगणार आहे तुम्हाला. थोडंसं मोठं करून घ्या मार्किंग. एवढंच फक्त तुम्ही इथे लक्षात ठेवायचं आहे. हे कशा पद्धतीने मार्किंग केलं तेच ठेवून ह्याच्यावरती मार्किंग केलं तरीसुद्धा चालतं, काही प्रॉब्लेम येत नाही. आता फक्त इथे एवढाच बदल आहे, ते लक्षात बघा घ्यायचं आहे तुम्ही सुद्धा. इथे वरच्या बाजूला, कारण की फुगा खूप छान पडतो, लक्षात घ्यायचं आहे. वरच्या बाजूला तुम्ही 1.5 इंच ठेवलं तरी चालेल. हे पहा इथून ही लाईन मारलेली आहे का आपली, ही बाहीची उंची झाली. बाहीच्या उंचीच्या वरती 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
1.5 इंच घेऊ शकता किंवा 1.75 इंच घेतलं तरी सुद्धा चालेल. हे पहा 1.5 इंच वरच्या बाजूला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. 1.5 इंचाचं मार्किंग करून घेतलं मी इथे, ते लक्षात घ्यायचं आहे. इथे 1.5 इंचाचं मोठं करते थोडंसं. आता इथे आपल्याला आकार द्यायचा आहे ते लक्षात घ्यायचा. इथून सुरुवात करायची आहे. हे आपण 1.5 इंचाचं वरती केलेलं मार्किंग इथे 1.5 लिहून ठेवलेलं आहे. आता इथे असं मार्किंग करायचं आहे. हे पहा बघू शकता 1 इंच घेतलं तिथून, नंतर हे पहा अशा पद्धतीने, हे पहा खूप व्यवस्थित आकार येतो. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग तुम्ही करू शकता. हे पहा अशा पद्धतीने इथे उंच भागामध्ये फुगा खूप छान पडतो. हे पहा अशा पद्धतीने मग तुम्ही हे मार्किंग करू शकता. वरूनच घ्यायचं आहे, नंतर अशा पद्धतीने थोडंसं खालून, म्हणजे तो भाग पूर्ण असा उंच होऊन जातो, दिसायला सुद्धा व्यवस्थित वाटतो. आता हा झाला पाठीच्या बाजूचा आकार. आता पुढच्या बाजूचा आकार कसा द्यायचा हे पहा इथूनच घ्यायचा आहे, थोडासा कमी कमी करत अशा पद्धतीने वरती घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने हा आकार द्यायचा आहे आणि असं मार्किंग करून ठेवा म्हणजे तुमच्या हे लक्षात येईल. आता इथे एक लाईन मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने, बघू शकता इथे. आता हे मी तुम्हाला कट करून दाखवते. हे अशा पद्धतीने हे आपल्याला कटिंग करायचं आहे. सर्वात आधी ही बाजू, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे पहा मध्यावरती असं मार्किंग करून ठेवा, ठेवलं तरी चालेल. मागाशी सांगितलं त्या पद्धतीने इथे सुद्धा तुम्ही चुन्या टाकू शकता. आता एक बाजू पाठीमागची बाजू झाली, बाजूला काढून घेतली. आता ही पुढची असं मार्किंग करून ठेवा. बऱ्याच वेळा काय होतं, शिलाई करतानाच आपण ते नंतर मार्किंग करत असतो, एक बाजू शिलाई झाल्याच्या नंतर ते लक्षात येतं. पण तुम्हाला इथे मी आत्ताच सांगते म्हणजे तुम्हाला सुद्धा समजायला सोपं पडेल. आता इथपर्यंत हे पहा बघू शकता अशा पद्धतीने. फक्त हे लक्षात ठेवा 2 इंचाच्या पुढे घ्यायचं आहे, म्हणजे तुमचा तिथे आकार सुद्धा एकदम असं व्यवस्थित येऊन जाईल. हा भाग पूर्ण असा उंच राहील. इथे बघू शकता हे आपलं व्यवस्थित कटिंग झालेलं आहे. पाठीमागची बाजू आणि खोलगट थोडीशी असा आकार द्यायचा आहे. बघू शकता इथे असा दिला त्या पद्धतीने. इथे आपण मग तुमचा बरोबर व्यवस्थित फुगासुद्धा पडणार आहे, एकदम असा उंच पडतो थोडासा. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा बाहीचं कटिंग करून ठेवायचं आहे, म्हणजे तुमची डबल त्यामध्ये प्रॅक्टिस होणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. पहा बघू शकता आज आपण साधी बाही कशी कट करायची ते बघितलं, आपल्याला घडी कशी मोजायची आहे ते सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. बघू शकता हे सुद्धा आपण फुगा बाहीचं कटिंग खूप सोपी पद्धत आहे, ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता आणि ही पद्धत सुद्धा तुम्हाला खूप सोपी पद्धत करून सांगितलेली आहे. त्याच पद्धतीने फक्त एवढंच करायचं आहे, कशा पद्धतीने मार्किंग करून ठेवायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. हे डायरेक्टली ठेवून मार्किंग केलं तरी चालेल फुगा बाहीला, फक्त तुम्हाला इथे किती उंच ठेवायचं असेल किंवा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही इथे प्लेन ठेवू शकता. ही साधी सुद्धा दिसायला खूप अशी व्यवस्थित दिसते. दोन्ही पद्धतीमध्ये सुद्धा इथे मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट कापडावरती बघणार आहोत. आपल्याला फोर टक्स ब्लाऊज सर्वात आधी डायरेक्ट कापडावरती शिकूया, नंतर आपण कटोरी ब्लाऊज आणि प्रिन्सेसचे सर्व प्रकार शिकणार आहोत. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.